श्रीरामपूरमधील बंटी जहागीरदार हत्या प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळालंय. गोळीबार करणारे दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून जिल्हाभरात नाकाबंदी करून ही कारवाई करण्यात आली आहे. श्रीरामपूरमध्ये झालेल्या बंटी जहागीरदार हत्या प्रकरणानंतर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात पोलिसांनी नाकाबंदी केली. पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या रवी निकाळजे आणि कृष्णा शिंगारे या दोन आरोपींना कोपरगाव हद्दीतून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी, हत्येमागील नेमका उद्देश, वैरभाव किंवा अन्य कारणांचा तपास सुरू आहे. तसेच या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचाही शोध घेतला जातोय. पोलिसांनी दिलेली महत्त्वाची माहिती. मयत बंटी जहागीरदार यांच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. पुणे जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणासह एकूण सतरा गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिलेल्या माहितीनुसार कायद्याची अंमलबजावणी करत आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. श्रीरामपूर शहरात तणावपूर्ण शांतता असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
आहे आरोपीचे काय स्टेटस आहे? आरोपी अटक केले.
काल अ, दुपारी अ, श्रीरामपूर शहरामध्ये एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, बंटी जागीरदार नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन अ, हल्लेखोरांनी अ, मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली, त्यांना शिफ्ट केलं. दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला. अ, यामध्ये जे दोन अ, मुख्य आरोपी आहेत अ, त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच अ, रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी अ, कबूलही केलं आहे. हत्यारे आपण त्यामध्ये रिकव्हर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का याबाबत सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या श्रीरामपूर शहरात शांतता आहे. तिथे S P, additional S P आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत.
त्यांची
काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, अ, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू.
ज्याची हत्या झाली आहे त्याचे देखील काही गुन्हेगारी पार्श्वभूमी?
त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. ज्याचा हत्या झाली त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत.
जर्मन जर्मन बॉम्बस्फोट प्रकरणात त्याचा हात असा.
अ, या संदर्भात अ, तपास चालू आहे. बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू.